तुम्हाला योगी आदित्यनाथ मुंबईत कशा करता पाहिजे? मैथिली ठाकूर कशा करता पाहिजे? हां, किंवा अन्य कोणी कशा करता पाहिजेत? कशा करता पाहिजे? तुम्ही सक्षम नाही आहेत का?
मित्रांनो, मुंबई कोणाची हा प्रश्न आता जुना झालेला आहे. खरा प्रश्न हा आहे की मुंबई महानगरपालिकेसाठी मराठी अस्मितेचा गजर करणारे संजय राऊत आज राहुल गांधींच्या दारात लोटांगण का घालत आहेत? ज्या काँग्रेसने उबाठा गटाला इंडिया आघाडीतून धक्के मारून बाहेर काढलं, ज्या काँग्रेसने मुंबई महानगरपालिकेसाठी उबाठा गटाला सरळ सरळ जय महाराष्ट्र म्हटलं, त्याच काँग्रेसच्या नेत्यांची तळी उचलण्याचं काम सध्या विश्वप्रवक्ते संजय राऊत मोठ्या निष्ठेने करत आहे. आणि ही निष्ठा आहे की लाचारी? एकीकडे राहुल गांधींच्या ट्विटची चाकरी करायचं आणि दुसरीकडे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या नावाची धास्ती घ्यायची. हीच ती शिवसेना, हीच ती वाघांची शिवसेना का? भाजपाच्या योगी कार्डमुळे राऊतांच्या पायाच्या खालची वाळू नेमकी कुठे सरकली आणि स्वतःला किंगमेकर समजणारे संजय राऊत आज काँग्रेस पक्षाचे जोडे उचलण्याच्या मानसिकतेमध्ये का आलेले आहेत? राऊतांचा हा मानसिक गोंधळ आहे की येणाऱ्या पराभवाची भीती? या सगळ्या गोष्टींवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
भाजपकडून मुंबईत उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी जी स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली त्यामध्ये योगी आदित्यनाथ आहेत, मैथिली ठाकूर आहेत, इतर मनोज तिवारी आहेत, असे उत्तर भारतीयांना आकर्षित करण्यासाठी एक वेगळी स्ट्रॅटेजी केलेली आहे.
नाही नाही, त्यांच्यामध्ये त्यांनी मुंबईची फाळणी केलेली आहे. एक परप्रांतीयांची मुंबई आणि दुसरी मुंबई मराठी मान एक मराठी माणसाची मुंबई, अशी भाजपनं सरळ फाळणी केली. आमच्यासाठी मुंबई अखंड आणि एक आहे. जे मुंबईकर आहेत त्यांनी मुंबईच्या विकासासाठी एकत्र येऊन मतदान करावं. पण भारतीय जनता पक्षानं कायम प्रांतवाद, जातवाद आणि धर्मवाद या आधारावर निवडणुका लढल्या आणि मुंबईतसुद्धा ते तेच करतायत. तुम्हाला योगी आदित्यनाथ मुंबईत कशा करता पाहिजे? मैथिली ठाकूर कशा करता पाहिजे? हां, किंवा अन्य कोणी कशा करता पाहिजेत? कशा करता पाहिजेत? तुम्ही सक्षम नाही आहेत का? हा जर मतदार मुंबईचा नागरिक आहे, मुंबईकर आहे, तर मग भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी त्यांच्यासमोर गेलं पाहिजे.
सध्या संजय राऊत यांची अवस्था तेल गेलं तूप गेलं आणि हाती धुपाटणं राहिलं अशी झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी काँग्रेस पक्षाने इंडिया आघाडीमधून उबाठा गटाला सरळ सरळ बाहेर काढलेलं, कोणतंही स्थान दिलेलं नाहीये. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय, आम्ही तुमच्यासोबत नाही. आणि तरीही राऊतांची काँग्रेस सेवा काही थांबायला तयार नाही.
का? राहुल गांधींनी एखादं ट्विट केलं की सर्वात आधी ते ट्विट रिट्विट कोण करणार तर ते संजय राऊत. काँग्रेस पक्षाच्या ट्विटलाही रिट्विट करणारे संजय राऊत. काँग्रेसच्या गुडबुक्स मध्ये राहण्यासाठी त्यांची ही धडपड केविलवाणी अशी वाटते. ज्या बाळासाहेबांनी काँग्रेस समोर कधीच मान झुकवली नाही त्यांच्याच पक्षाचे प्रवक्ते आज काँग्रेसच्या ट्विटची चाकरी करत आहे. राऊत साहेब, काँग्रेसने तुम्हाला कधीच नकारलंय हे सत्य तुम्हाला कधी पचणार? बघा, खरी मेख कुठं आहे तर भाजपचे स्टार प्रचारक म्हणून योगी आदित्यनाथ मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मुंबईमध्ये येणार आहेत आणि हीच राऊतांची सगळ्यात मोठी भीती, कारण योगींची सभा म्हणजे हिंदुत्वाचा झंझावात. मुंबईमध्ये राहणारा उत्तर भारतीय, या उत्तर भारतीयाचं वोट, त्याचं मत या सभांमुळे भाजपाच्या पारड्यात तर जाणारच, सोबत कट्टर हिंदुत्ववादी मतदार यांचं मत देखील योगींच्या आव्हानानंतर भाजपाच्या पारड्यात पडणार हे राऊतांना फार चांगल्या प्रकारे ठाऊक आहे.
तुम्ही सक्षम नाही आहेत का? हा जर मतदार मुंबईचा नागरिक आहे, मुंबईकर आहे, तर मग भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी त्यांच्यासमोर गेलं पाहिजे. पण तुम्ही योगींना आणणार, तुम्ही रेखा गुप्ताला आणणार, तुम्ही मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना आणणार, म्हणजे त्या त्या प्रांताचे जातीची लो जातीच्या लोकांना त्या त्या भागातून लोक आणून तुम्ही आकर्षित करण्याचा प्रयत्न करताय. मग तुम्ही काय करताय इतके वर्ष मुंबई महाराष्ट्रात? तुम्ही जिंकण्याची गोष्ट करताय ना, मग तुम्ही जिंकून दाखवा ना.
राऊत साहेब महाराष्ट्राचे नेते मैदानातच आहे. नगरपालिकेच्या निवडणुका संपल्या आणि त्यांनी विश्राम घेतला असं नाहीये, ते महानगरपालिकेच्या निवडणुकीला लागले. नगराध्यक्षाच्या निवडणुकीला चांगला निकाल मिळाला म्हणून ते काही घरात बसले नाहीत, तर ते दुप्पट जोमाने कामाला लागलेले आहेत. तुमच्याकडे योगींना टक्कर देऊ शकेल असा हिंदुत्ववादी चेहरा नाहीये आणि हीच तुमची खरी अडचण आहे, कारण तुमचं हिंदुत्व तुम्ही काँग्रेसच्या दावणीला बांधलं आणि आता तुम्हाला योगींची धास्ती पडलेली आहे.
गाजा पट्टी में होने वाले किसी भी उस पर आंसू बहाते हैं, लेकिन आपकी जबान से एक शब्द नहीं निकल रहा है, क्योंकि एक दलित नौजवान मारा गया बांग्लादेश में और उस नौजवान के मरने पर आपकी जबानें सिल चुकी हैं, क्योंकि आप उसको केवल वोट बैंक के रूप में इस्तेमाल करते हैं।
नुसते योगीच नाही तर बिहारची लोकप्रिय गायिका आणि युवा आमदार मैथिली ठाकूर ही सुद्धा भाजपाच्या प्रचाराला येणार आहे. ही तीच मैथिली आहे जिला काही दिवसांपूर्वी बिहारच्या निवडणुकांच्या वेळेस तुमच्याच इंडिया आघाडीच्या नेत्यांनी आणि समर्थकांनी लहान बाळ म्हणून हिणवलं होतं. हिला राजकारणातलं काय कळतं म्हणून ट्रोल केलं.
ई अहाँ मायके देबै बिस्कुट खाय लए, हमरा कोनो नहि, मायके जहन अहाँ सनक बेटीके गोदमे अवतार देलक।
हमरा ले ले, हम एकटा
हैया दै छी एकटा।
अरे।
नहि नहि, छै छै, हँ हँ, हैया, नहि नहि।
आणि तीच मैथिली आज मुंबईमधील बिहारी मतदारांची मन जिंकणार आहे. राऊतांची भीती साफ आहे. उत्तर भारतीय, मग ते उत्तर प्रदेश असे असो किंवा बिहारी असो, त्यांची जर मते पूर्णपणे भाजपाला गेली तर उबाठा आणि काँग्रेस पक्षाचा सुपडा साफ होईल. बरं, संजय राऊतांच्या मागच्या काही दिवसातल्या तुम्ही पत्रकार परिषदा पहा. संजय राऊतांची बॉडी लँग्वेज नीट तुम्ही जर अभ्यासली तर त्यांच्या बोलण्यात आता आत्मविश्वास राहिलेला नाहीये. त्यांच्या चेहऱ्यावरून मानसिकता, त्यांची पराभूत मानसिकता स्पष्ट दिसून येते. काँग्रेसची तयारी चालण्याचं कारण काय? जर मुंबई महानगरपालिकेमध्ये चुकून त्रिशंकू अवस्था आली तर काँग्रेसच्या मदतीने आपला महापौर बसवता येईल याची आत्तापासून लावलेली ही फिल्डिंग आहे. त्यासाठीच राहुल गांधींचे ट्विट रिट्विट होतात आणि काँग्रेस पक्षाच्या हँडलचे ट्विट देखील संजय राऊतांकडून रिट्विट केले जातात. यांची मानसिकताच अशी आहे की यांनी लढाई व्हायच्या अगोदरच घुटणे टेकलेले आहेत आणि ज्यांनी अगोदरच घुटणे जर टेकले असतील ते मुंबई काय जिंकणार? आपल्या कार्यकर्त्याला बळ देण्याऐवजी, त्यांच्यासाठी झंझावाती प्रचार घेण्याऐवजी संजय राऊत राहुल गांधींच्या चरणी नतमस्तक होतात. या शरणागतीसाठीच, या शरणागतीच्या विरोधातच बाळासाहेब होते. थोडक्यात काय तर संजय राऊत मनातून हरलेले आहेत. काँग्रेसने स्पष्टपणे अपमान करून देखील ते त्यांच्यासोबत फेविकॉल सारखे चिटकून राहिलेले आहेत, कारण त्यांना स्वबळावर जिंकून येण्याची त्यांची ताकद राहिलेली नाहीये, त्यांची हिंमत राहिलेली नाहीये, त्यांचा आत्मविश्वास राहिलेला नाहीये आणि त्यामुळेच योगींचा त्यांनी धसका घेतलेला आहे आणि सोबतच काँग्रेसची भक्ती या चक्रव्यूहात राऊत अडकलेले दिसत आहेत. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, संजय राऊत उबाठाला परत सत्तेत आणू शकतील का? मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदी उबाठा गटाचा उमेदवार बसेल का, की काँग्रेसच्या नादात राहिलेला हा बालेकिल्लाही ते गमावून बसतील? आपल्याला काय वाटतं, आपलं मत कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जुने जर असाल तर मेंबरशिप घ्या. आपली मेंबरशिप आम्हाला खूप मदत करते. हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारापैकी लोकांना शेअर करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.